अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे सन 2025-2026 या आर्थिक वर्षाचं 52,54,90,426 रुपयांचं मूळ अंदाजपत्रक सादर करण्यात आलंय. मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी अंदाजपत्रक जाहीर केलं. यात जिल्हा परिषद शाळेत ओपन सायन्स पार्क उभारणी, मिशन आरंभ, सुरभी सुरक्षा अभियानासह ड्रोन फवारणी यंत्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र इमारतीवर सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करणे यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. यावेळी मुख्य लेखा वित्त अधिकारी शैलेश मोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, दादाभाऊ गुंजाळ, उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी राजू लाकूडजोडे, लेखाधिकारी योगेश आमरे, महेश कावरे, डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे, मनोज ससे, भास्कर पाटील, अशोक कडूस, दशरथ दिघे, सहाय्यक लेखाधिकारी विजय बर्डे, भगवान निकम आदी उपस्थित होते.
जिल्हा परिषद अहिल्यानगर येथे सन 24-25चे मूळ व अंतिम सुधारित अंदाजपत्रक व सन 25-26साठीचे मूळ अंदाजपत्रक याचं वाचन व याचं सादरीकरण आज सर्वांसमोर करण्यात आलं. जिल्हा परिषद अहिल्यानगरचं सन 25-26चं जे मूळ अंदाजपत्रक आहे ते एकूण 52,54,90,426 रुपयांचं आहे. जर आपण 24-25च्या मूळ अंदाजपत्रकाशी याची तुलना केली, जे की 50 कोटी रुपयांचं होतं, तर यावर्षी 2 कोटी 54 लक्षाची वाढ ही यावर्षीच्या जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये जिल्हा परिषद अहिल्यानगरच्या ज्या अतिशय लोकोपयोगी व अतिशय महत्त्वाच्या ज्या योजना आहेत त्याचा समावेश आपण या ठिकाणी केलेला आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये ओपन सायन्स पार्क विकसित करण्यासाठी 50 लक्ष रुपये ठेवलेले आहेत. जिल्हा परिषदेचे जे विद्यार्थी आहेत त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी सहलीला, शैक्षणिक सहलीला नेण्यासाठी विशेषतः इस्रो, DRDO या ठिकाणी सहलीला नेण्यासाठी एक 28 लक्ष रुपयाची तरतूद केलेली आहे. जिल्हा परिषदेचा जो अतिशय फ्लॅगशिप अशी जी योजना आहे आपली मिशन आरंभ, यासाठी सुद्धा आपण तरतूद या ठिकाणी केलेली आहे. विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीची परीक्षा फी भरण्यासाठी 35 लक्षाची तरतूद, जे पशुपालक आहेत त्यांच्यासाठी अतिशय जिव्हाळ्याचा विषय असणारी जी योजना आहे, जी सुरभी सुरक्षा अभियान जिल्हा परिषद अहिल्यानगर मार्फत राबवल्या जाते, ज्यामध्ये आपण काऊ मॅग्नेट्स जे विकत घेतो, काऊ मॅग्नेटचे गन विकत घेतो, त्यासाठी 10 लक्ष रुपये ही तरतूद केलेली आहे. एक अनोखी अशी ड्रोन फवारणी यंत्राची योजना आपण घेतली आहे, त्यामध्ये 70 लक्ष रुपये. स्लरी फिल्टर, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना स्लरी फिल्टरचे उपकरण अनुदानावर देण्यासाठी 12 लक्ष रुपये.
प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये जे सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी सुद्धा आपण पैसे ठेवलेले आहेत व ग्रामीण भागातले रस्ते व दळणवळण सुविधा सुधारणा करण्यासाठी 4 कोटी रुपये, जलधारा या उपक्रमांतर्गत जलसंधारणाची कामे देखभाल दुरुस्ती करण्यासाठी 1 कोटी रुपये, अशा पद्धतीचे एक ठळक वैशिष्ट्य आपल्या या अर्थसंकल्पामध्ये आहेत. सांगायला अतिशय आनंद होतो की कडबाकुट्टी योजना, त्यानंतर वेगवेगळ्या म्हणजे विद्यार्थ्यांना सायकल पुरवणे, मागासवर्गीय शेतकऱ्यांना स्प्रिंकलर देणे, स्प्रे पंप देणे, स्वयंरोजगारासाठी पिठाची गिरणी यासाठी अर्थसहाय्य करणे, मुलींना व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण देणे, सोबतच दूध काढणी यंत्र, मुक्त संचार गोठा अशा जे वैयक्तिक लाभाच्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत याचा जर विचार केला तर अंदाजे 4694 म्हणजे सुमारे 5000 लाभार्थ्यांपर्यंत डायरेक्ट ही जिल्हा परिषद आपली पोचते आहे. ही एक अतिशय समाधानाची बाब या बजेटमधून समोर आलेली आहे. तर पुन्हा एकदा जर आपण समरी सांगायची झाली तर असे 52 कोटी 54 लक्ष रुपयेचं सन 2025-26चं मूळ अंदाजपत्रक आज आपण जिल्हा परिषद अहिल्यानगरने सर्वांसमोर ठेवलेलं आहे. याचा मला अतिशय आनंद होतो आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.